सुवर्णाताईंकडे पण या मसाले घ्यायला आणि संध्याताईकडे पण या कुरडया घ्यायला.
मस्त ठीक आहे, ठीक आहे.
छान आहे.
आज सर्वांसाठी गरम गरम मस्त तांदळाचे पराठे बनवायचे होते. तर इथे मी पीठ तयार करून घेतलं. रात्री झोपण्याच्या आधी मी तांदूळ, त्यामध्ये चण्याची डाळ, मुगाची आणि उडीद डाळ सर्व काही टाकून आहे ना भिजत ठेवलेलं होतं आणि ते मिक्सरला वाटून घेतलं. इकडे शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं झिरकंही बनवलं. आता पॅन ठेवलेलं आहे शेगडीवरती, तर मस्त गरम गरम पराठे बनवते. राहुलला आहे ना खूप आवडतात असे पराठे, तर त्याने मला रात्रीच सांगितलं की मम्मी तांदूळ भिजत टाक बरं का. तिखटच बनवते मी. यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि एक टोमॅटो आहे ना मिक्सरला बारीक करून टाकलेला आहे आणि कांदा पण बारीक करून टाकला. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ टाकलं. सर्व काही व्यवस्थित मिक्स केलं. या पिठाला आंबवण्याची काही गरज नसते. हे लगेच मिक्सरला बारीक करून केले ना तरी पण चालतात. आणि रोज रोज तोच तोच नाश्ता खायचा पण कंटाळा येतो. पोहे उपमाऐवजी ना अशा प्रकारचे वेगवेगळे पराठे पण आपण करू शकतो किंवा भाज्यांचे पराठेही करू शकता. सर्वांसाठीच पौष्टिक पराठा आहे, कारण यामध्ये ना डाळी पण वापरलेल्या आहे, तर त्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. आणि लहान मुलांना जर करून देणार असाल तर साजूक तुपाचा वापर करा, अजून हेल्दी होतील. चला आता मी इथे तेलामध्येच करते. दोन्ही साईडला छान मस्त पराठा आहे ना भाजून घेतला आणि त्यासोबत आहे ना झिरकं किंवा चटणी करू शकता किंवा नुसते खायला खूप भारी लागतात. असे भरपूर पदार्थ मी माझ्या सुवर्णास किचन चॅनेलवरती केलेले आहे, तर त्याही चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मस्त तांदळाचे उत्तप्पे पराठे झालेले आहे आणि त्यासोबत शेंगदाण्याचं खोबऱ्याचं झिरकंही बनवलं. थोडेसे पराठे करून ठेवले, बाकीचे आहे. राहुल म्हणे मी स्वतःच करेल मम्मी, कारण मी चालली आहे लोणारवाडीला. थोडंसं पीठ ठेवलेलं आहे आणि इथे एक दोन करून घेतले मी. आणि रात्री भाजी बनवली होती काजू मसाला, तर त्याची ग्रेव्ही आहे ती थोडीशी गरम करून ठेवते. परवाच्या दिवशी मी गहू देऊन आली संध्याकाळी. तिने त्या दिवशी गहू स्वच्छ पाण्यामध्ये धुवून भिजत टाकले आणि तिसऱ्या दिवशी गहू उपसावे लागतात. मग मी आता चालली आहे, कारण गव्हाचं गाळायचं पिळायचं आहे ना, चिक काढायचं आहे. तर चला आजचा पण व्हिडिओ छान असणार आहे, स्किप न करता बघा. सिन्नरपासून 3 किलोमीटरच्या अंतरावरती लोणारवाडी गाव आहे, तर त्या गावातच संध्याचं घर आहे आणि तिकडेच चाललो आहे आता आपण. खूप साऱ्या ताईंना माहिती आहे संध्याचं घर, पण ज्या नवीन ताई आहे ना सध्या आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला आत्ताच जॉईन झालेलं आहे, त्यांना माहीत नाही, म्हणून सांगते की संध्या माझ्यापेक्षा लहान आहे. तर 3 नंबरची बहीण आमची, तिच्याच घरी ना कुरडया केल्या जातात आणि तिने भरपूर ताईंना कुरडई पण दिलेली बनवून. कडक ऊन आहे बाहेर.
लाईटी नाही ना इतक्या टायमात सगळं आवरलं असतं.
चला मी आले आता संध्याच्या घरी. कुरडईचं गाळायचं आहे ना मला, चिक गाळायचं आहे. याच्यात पाणी टाकायला लागल.
आता खाली टपात होतो ना.
धुवून घे.
थोडं पाय आणि गार गार करते ना.
गहू आहे ना दाजींनी दळून आणले. इथे ना लाईट नाही लोणारवाडीला, सकाळपासून लाईट गेली आहे. जवळच्या गावावरून दळून आणले गहू आणि आता ते ना याच्यात टाकते ना.
थांब ना, खाली ओतून घेते.
हा मग याच्यात होतो ना, कर का ना.
टपाला हात राहू दे.
हा थांब, सगळं बसल का त्यात?
नाही नाही,
थोडंसं ते तिकडं टाक.
तू त्या कप त्या अंग जाय ताई, म्हणजे घे करायला, दे घे करायला पटकन.
थांब आता 5 मिनिट.
कुरडईसाठी गहू 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घालावा लागतो. तिसऱ्या दिवशी गहू स्वच्छ धुवून घ्यायचे. ओले गहू चक्कीमधून आहे ना दळून आणायचे आणि त्यामध्ये पाणी टाकून चिक काढायचा. तर संध्याच्या सासूबाई पण खूप छान आहे स्वभावाने, त्या पण संध्याला खूप मदत करतात. कुरडईचं गाळणं पिळणं चालू आहे आमचं आणि संध्या चाळणीने चिक गाळून घेते आधी, नंतर मग कपड्यावरती गाळायचा येतो. थोडीशी सावली ना, थोडीशी सावली आहे भिंतीची.
उशीर झाला आज आम्हाला थोडासा गाळ्या प्यायला, नाही तर आमचं उन्हाच्यात होऊन जातं.
हा ना,
कुरड्या वाळत आहे, सकाळी कुरड्या केल्या आम्ही तिकडं, आता ह्या उद्या करणार आहे.
संध्याच्या ननंदबाईंच्या कुरड्या आहे.
त्या माझ्या नंदांच्या केलेल्या आहे, त्याच्यामुळं थोडस माझ्या कुरड्यांना गॅप, म्हणजे माझ्या उद्या माझ्या आहे आणि आता ह्या सुवर्णाताईंच्या आहे, ताईंना बनवून द्यायचे आहे. सुवर्णाताई कुरड्या करायला आले माझ्याकडे.
दरवर्षी मी 25 किलो गव्हाची कुरडई करत असते. घरामध्ये भरपूर कार्यक्रम असतात, फंक्शन असतात, तर मग आम्हाला आहे ना कुरडई भरपूर लागते आणि मी माझ्या नणंदबाईंना पण देत असते आणि पूजाच्या घरी पण द्यायच्या आहे थोड्याफार. इतके दिवस आहे ना खूप जास्त ऑर्डर थकलेल्या होत्या आणि कस्टमरला पहिले गेल्या पाहिजे कुरडई, त्यामुळे मग आम्ही ना सर्वात शेवटी करायला घेतलेलं आहे. आज सकाळी ना संध्याच्या नणंदबाईंच्या कुरडया झाल्या, तर त्यांनी पण 30 किलोच्या केल्या दोघींच्या, तर त्या पण आलेल्या होत्या तिच्या मदतीला कालपासून, कारण संध्या पण एकटी असते आणि अजून 2 ताईंना तिने मदतीसाठी घेतलेलं आहे, पण त्यांना पण कुरडई करायची होती, त्यामुळे मग त्या पण 2-3 दिवस सुट्टीवर होत्या, त्यामुळे मग मला यावं लागलं तिच्या मदतीला. आणि म्हटलं तुम्हाला पण कुरडई कशी करायची त्याबद्दल थोडक्यात माहिती देऊ. तर कुरडईचा जो कोंडा असतो ना तो 3 पाण्यांमध्ये पिळून घ्यायचा, त्यानंतर मग ते पाणी ना एकत्र करायचं आणि अशा प्रकारे चाळणीने चाळून घ्यायचं मोठ्या एखाद्या भांड्यामध्ये. त्यानंतर पुन्हा एखाद्या भांड्याला कपडा लावायचा, 3 पदरी कपडा लावलेला आहे संध्याने, साडीचा पातळ कपडा, त्यामध्ये पुन्हा सर्व काही चिकेना गाळून घ्यायचा. तर तुम्ही इथं बघू शकता एकदम दुधासारखा पांढरा शुभ्र हा चिकेना इथे तयार झालेला आहे. सर्व चिक गाळून घेतला. खा खा. <laughs> साई कोण घेऊन आला का?
साईच्या आत्यांची पार्टी आहे,
आत्यासाठी, मावशीसाठी है ना. बस धर ना.
तेव्हा नाही लय पातळ टाकलं ना आता बरं आहे आता.
घ्या ना, तुम्हाला घ्या कोण.
मस्त लाईटी गेलेला आहे, अंधार अंधार आहे घरामध्ये, लाईट काय आल्या नाही.
तिचे टाका कशा राहतात त्यांना वाळ्या ना, त्याच्यामुळं लाईट नाही आली.
चला मस्त थंडगार कोण खातो आम्ही, आईस्क्रीम.
बटरस्कॉचचं कोण.
रोज कुरडईसाठी गहू आहे ना पाण्यामध्ये भिजत टाकावे लागतात. तर हे संध्याचे गहू आहे घरचे, काही तिने ह्यावर्षी विकत पण घेतलेले आहे. तर गहू तुम्हाला दाखवते. अजित 102चा गहू आहे हा, तर तोच ती कुरडईसाठी वापरत असते. तर गहू सर्व काही स्वच्छ निवडून घेतले आणि संध्याच्या सासूबाईंना त्या अधुलीने गहू मोजून घेत आहे. 2.5 किलो गहू मावतात या अधुलीमध्ये, तर त्यानेच ते गहू सर्व काही मोजून घेत असतात. त्यानंतर मग 2-3 पाण्याने ते गहू आहे ना स्वच्छ धुवून घेते संध्या. त्यानंतर मग ते मोठ्या मोठ्या टाक्या आहे ना स्टीलच्या, त्यामध्येच भिजत घालते, प्लॅस्टिकमध्ये भिजत नाही घालत. खूप साऱ्या ताई म्हणतात की प्लॅस्टिकचे टप वापरू नका, ते जास्त वापरले जात नाही पण लागतातच हाताखाली, कारण खूप काही पाणी वगैरे साठवावं लागतं त्यामध्ये, त्यामुळे मग ते लागतात कामामध्ये. त्यानंतर मग चीक सर्व काही एका भांड्यामध्येच भरला जातो अशा स्टीलच्या टाक्यांमध्ये. कुरडई करायला ना खूप मेहनत असते, संध्या कंटिन्यू ह्याच कामामध्ये बिझी असते आणि मी पण बाजूला आहे ना भांडे घासत होते, तिला मदत करत होते. तर स्क्रीनवरती आज पुन्हा मी तिचा नंबर देते, तर या नंबरवरती ऑर्डर द्या तुम्ही, कुरडई लागत असेल तुम्हाला तर. तर ती तुम्हाला आहे ना मेसेजला रिप्लाय देईल नक्कीच. कॉल शक्यतो ती उचलत नाही, कारण ती दिवसभर आहे ना बिझीच असते, त्यामुळे मग तिला जास्त बोलता येत नाही कॉलवरती. बाहेरचं सर्व काम आवरल्यानंतर मग ती थोडीशी फ्री झाल्यानंतर मोबाईलवरती सर्वांच्या ऑर्डर आलेल्या असतात, त्या सर्व काही वहीवरती लिहून घेते, चिठ्ठ्या बनवते ज्यांना कुरडई द्यायची तर ते पार्सल तयार करावं लागतं. तर ह्या जाळ्यांमध्ये ना आदल्या दिवशीची कुरडई सर्व काही तिने अशा भरून ठेवलेल्या आहे. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये कुरडई वाळल्यानंतरच ती पॅकिंग करत असते. त्यांच्या घरामध्ये सर्वजण मिळून काम करतात. संध्याला 2 मुलं आहे, अमृता आणि साहिल. तर साहिल छोटा आहे, 10वीला आहे, तो पण कामामध्ये मदत करत असतो पप्पांना. आणि अमृता पण घरातलं काम आवरत असते. तिची मम्मी जेव्हा कामात असते ना, धुणे असो, भांडी असो किंवा चपात्या करणं, भाजी करणं, अशा कामांमध्ये तिची पण भरपूर मदत होते तिला. अमृता पण आता 12वीला गेलेली आहे, तिचं कॉलेज पण चालू आहे. 5-5:30 वाजले होते. संध्याने सर्वांसाठी मस्त चहा बनवला आणि ह्या ताई आहे ना नाशिकला राहतात, तर त्या आलेल्या होत्या संध्याच्या घरी, खास कुरडई घेण्यासाठी आल्या होत्या आणि त्यांना खूप आवडली कुरडई. त्यांनी स्वतः बघितलं कशा पद्धतीने करतात, कशा ठेवतात, सर्व काही व्यवस्थित बघून त्यांनी कुरडई घेतली आणि खूप जड लागत होती हातामध्ये घेतल्यानंतर. आणि खूप साऱ्या ताईंना ना शेकडा आणि नग हे कळतच नाही. शेकड्यामध्ये 100 कुरडई असते आणि किलोमध्ये ती कुरडई आहे ना 2.5 ते 3 किलो भरते. त्यामुळे ना बऱ्याच ताईंचा गोंधळ होतो. शेकड्यामध्ये 100 कुरडई असते, किलोमध्ये ना 3 किलोच्या आसपास कुरडई ती भरते. आणि बॉक्स पण असतं 1 किलोचं, म्हणजे कुरिअरमध्ये ना 200 रुपये त्यांना कुरिअरच करावे लागतात. जर तुम्ही घरी येऊन घेतल्या तर कुरिअरचे पैसे ना तुमचे वाचतात, एवढंच. <laughs> हाय कर मानसी.
हाय.
<laughs>
छान आहेत संध्याताईंकडच्या कुरड्या, घेऊन जा सगळ्यांनी.
नक्की या घ्यायला.
छान आहेत.
एकच महिना आहे आता ऊन.
एकच महिना आहे. कुरड्या एक महिना आहे आणि ऊन एक महिना आहे. सगळ्यांनी येऊन घेऊन जा. पांढऱ्या शुभ्र आणि छान आहे.
खूप छान वाटलं. मानसी काय माझ्याशी बोलत असते.
हा माणस.
म्हणजे आपल्या पहिले सबस्क्रायबर आमच्या घरी आलेले, तेव्हा आले होते 1.5 वर्षापूर्वी, आता
1.5 वर्षापूर्वी
हो, 1.5 वर्ष झालं.
आले. संध्याच्या घरी होती ना मी, ते इकडेच आले कुरडई घ्यायला आणि खूप गप्पा झाल्या आमच्या, बऱ्याच गप्पा मारल्या.
बऱ्याच गप्पा मारल्या, खूप गप्पा मारल्या.
आता शिर्डीला चालले साईबाबाच्या दर्शनासाठी. हॅपी जर्नी सर्वांना.
Thank
तुम्हाला
Thank you.
you.
या सर्वांनी सुवर्णाताईंकडे पण या मसाले घ्यायला आणि संध्याताईकडे पण या कुरड्या
येऊ येऊ.
कुरड्या घ्यायला, मस्त कुरड्या आहे.
घ्यायला. छान आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
चला, येऊ ताई.
हा,
हो या.
चला.
गाडी
हा इकडं म्हणत होता.
शेवटी जाता जाता मानसीने आणि मानसीच्या मम्मीने दोघींनी पण माझ्यासोबत फोटो काढला. खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून, गप्पा मारून. अरे लाईट तर बंद कर.
अरे पण तो म्हणून आलोय आम्ही. लाईट ती बॅटरीवरली ऑटोमॅटिक चालू राहते.
अंशूला पण आणलं का?
मग ती बरे तू मला यायचं.
काय झालं काय झालं काय झालं? लाईटी नाही ना रे सकाळपासून.
लाईट येईल ना आता, लाईट येईल म्हणून तर आलो मी.
हा ना, मला तुझ्यासोबत यायचं होतं घरी, मग सिन्नरला.
पुढं आता आपण मस्त संध्याकाळी इथं मुक्कामी थांबू.
हा नको नको बाबा.
तुला घरी जाऊन काय करायचंय? अरे तू म्हणून मी झोपायला आलोय.
हा हा नको नको, मला झोपायचं नाही इथं, मला घरी जायचंय.
हा?
मला पण घरी यायला आहे ना गाडी नव्हती, त्यामुळे मग मी पण जरा वेळ तिथेच थांबली. 6:30 वाजले होते. आता संध्याच्या ननंदबाई कुरडया गोळा करताय, तर त्यांना पण मदत करू लागली मी जरा वेळ. संध्याची सासरची फॅमिली पण खूप मोठी आहे, तर तिला 4 नंदा आहे, तर 2 नंदा तिच्या गावामध्येच आहे आणि 2 आहे ना सिन्नरमध्ये राहतात. तर त्यांच्या कुरड्या करायच्या होत्या म्हणून त्या दोघी पण तिच्या मदतीला आलेल्या होत्या. अंशू पण मस्त गोळा करते.
कोणत्या आत्याच्या घरी आली ग?
संध्या तुझ्या घरी आली आहे है ना? अंशू पण आम्हाला काम करू लागते.
मम्माला करते का ग मदत?
मग किती काम करती. थांब थांब थांब
वेपर्स वाट टाकत असल.
थांब दे.
अंशू, तू पण कुरडई काढू लागती?
मग अंशू पण आम्हाला मदत करते, पाहिले ना? एकदम छान अशा मस्त खणखणीत वाळलेल्या आहे कुरडई, कारण खूप कडक ऊन आहे ना सध्या. इथं ठेव बेटा, इथं ठेव.
इथं असे गोळा कर, जाळी आणली का आपण त्याच्यामध्ये मग भरू. संध्या पण जरा वेळ आता आमच्या मदतीला आलेली होती, कारण 7 खाटा भरलेल्या होत्या कुरडईच्या, त्या सर्व काही काढायला बराच वेळ जातो. खूप छान मस्त झालेल्या होत्या. तर संध्याची लहानी नणंद आहे ना मनीषा, तर ती आणि मी आम्ही दोघी पण एकाच वर्गामध्ये शिकायला होतो फुले हायस्कूलला. तर तिची आणि माझी ओळख पहिल्यापासूनच आहे. सागर भाऊची जरा गणगण चालू आहे, त्याचं काम चालू आहे तिकडे प्लॅन्टमध्ये. दोघींच्या पण कुरडई खूप छान मस्त झालेल्या होत्या, जाळ्यांमध्ये भरून घेतलेल्या आहे. त्यांना आता त्यांच्या घरी न्यायच्या होत्या. अंशू तुम्हाला घ्यायला आली का? अंशू मला घ्यायला आली आहे पप्पांसोबत, हा ना. सर्व कुरड्या काढून झाल्या आता.
चाल.
चाल आता घरात चाल. <laughs> आता बॉक्स भरायचे. आली लाईट. साई पॅकिंग करतोय का? कर मग.
हा 2-3 ऍड्रेस लिहून झाला सगळा डबा पाहिजे.
दुपारपासून लाईट नव्हती, आता आली ना ग 6 वाजता लाईट. मस्त वाटतंय, थंडगार वाटतंय.
द्या गार गार थोडस आता बसा गार.
थोडीशी फॅन मध्ये बसते आता.
पॅकिंग करायची आता आम्हाला.
एवढ्या पॅकिंग करायच्या आहे. साई दादा पाय किती काम करतो. अमृता भांडे घासतीये.
हो, आईने सांगितलं मला भांडे घासायला.
हो का? बरं बरं.
त्याला मी सहा करायला लावेल, सहा मोठे.
आहे का
गेला कुठं?
वरती तो जनावर त्याचा बाहेर पळतोय.
कुठं? संध्या तुझ्या घरी? संध्या तुझा बर्थडे आहे का? <laughs> जाई ना हात लावणे. हे बघ मी कसा लावते. हे बघ, हे बघ,
मला दे ना.
लाव ना मग तू पण.
नाही ते.
चल अंशूला पण हात लावा. ये ना पुढं. अगं ये ना.
नाही नाही, ते मारीन शेंगदाणे.
<laughs> अगं मारत नाही ती अंशू.
ते छोटे गाय.
छोटी गायला हात लावायचा का? चल चल चल. अगं काहीच करत नाही ते. चल इकडे. छोट्या पिल्लूला हात लावायचा का? अगं काही नाही, ते गमीला काही नाही खात नाही ती. ते रिकामं झालंय. ये याला हात लावायचंय ना. बसायचं? अगं बसायचं नाही त्याच्यावर. <laughs> नको, ते लय छोट छोट पिल्लू आहे. ये तुला हात लावायचा ना.
मला त्याच्यावर बसायचे.
त्याच्यावर बसायचं गायवर.
हा.
अगं अंशू गायवर नाही बसत, त्याच्या खांद्यावर.
हा.
अंशूला गायच्या खांद्यावर बसायचंय. <laughs>
ते मांजर पकडायची.
पळून गेली मांजर तिकडं, पळून गेली. संध्याचे मिस्टर पण तिला खूप मदत करत असतात कामामध्ये. दोघे मिळून आता पार्सल इथे पॅकिंग करताय. आणि हे बॉक्स पण खूप कडक आहे, दणकट आहे, म्हणजे कुरडईचा अजिबात भुगा होणार नाही. तर या सर्व गोष्टींची काळजी घेऊनच ते पॅकिंग करताय. कुरिअर सेंटरमध्ये सर्व काही पार्सल द्यायची वेळ असते ही 7:30 वाजेपर्यंत ते नेऊन द्यावं लागतं. तर त्यांची सर्व कामांची घाईगडबड चालूच होती. 7 वाजेपर्यंत मी तिथेच होती संध्याच्या घरी. अंशूला भूक लागलेली होती ना, तर साईने तिला केक आणून दिलेला होता किराणा स्टोअरमधून, ती तो खात होती. त्यानंतर मग मी घरी निघून आली सागरसोबत. हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. चला घरी आली आहे, स्वयंपाकाची तयारी झाली, स्वयंपाक बनवते. बटाट्याची भाजी, कुकरमध्ये भात लावलेला आहे, साधा राईस. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. हिरव्या मिरचीची बटाट्याची पातळ भाजी करते शेंगदाण्याची, मला खूप आवडते अशी. संध्या तर मला येऊच देत नव्हती. ती बोलली की सकाळी पुन्हा तुला यायचं आहे तर मग कशाला घरी जाते. पण राहुलला आणि राहुलच्या पप्पांसाठी मला स्वयंपाक बनवायचा होता. आणि असं काही नाही की स्वयंपाक बनवण्यासाठी मी आली, पूजाने पण बनवला असता त्यांचा स्वयंपाक, ती जवळच राहते. पण मला आहे ना व्हिडिओला अपलोड करायला नेट लागतं आणि त्यासाठी मग मला घरी यावंच लागलं असतं. म्हणून मग मी म्हटलं चला घरीच जाऊ, व्हिडिओ पण लवकर एडिट करू 12पर्यंत आणि सकाळी ना लवकर पब्लिक करू. त्यामुळे मग आजचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकर आलेला आहे, उद्याचाही लवकर येईल, तर नक्की बघा. तर चला आता इथे बटाट्याची भाजी बनवते. हिरवी मिरचीचं वाटण टाकलं आहे मी. मला अशी हिरवी मिरचीची भाजी खरंच खूप आवडते. भाजीला हिरवा रंग यावा यासाठी मी वाटणामध्ये ना कोथिंबीर पण टाकली, त्यामुळे भाजी खूप छान दिसते. तर आमच्याकडे शेंगदाण्याचा वापर खूप जास्त करतात, पण मी थोडा कमी प्रमाणामध्ये करते, कधीतरी अशी भाजी बनवते. सर्वात शेवटी भाजीमध्ये मीठ टाकायचं, त्यानंतर 15 ते 20 मिनटं भाजी ना मंद आचेवरती शिजू द्यायची. राहुल ना जिमला गेला होता, तर येताना त्याने ना मस्त टरबूज आणलं. आठवड्यातून एकदा तरी आम्ही टरबूज आणतो. मागे मी एकदा टरबूज आडवं कापलं होतं, बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की टरबूज उभं कापायचं, कोणतंही फळ उभंच कापायचं. म्हणून मग मी राहुलला सांगितलं की टरबूज कापताना उभंच काप, तर तो तसंच कापतोय. उन्हाळ्यामध्ये टरबूज खाणं चांगलंच असतं, कारण शरीरामध्ये पाण्याची कमतरता असेल तर ती भरून निघते आणि त्वचा पण अशी टवटवीत दिसते. तर चला आता कढईमध्ये इथे मी साजूक तूप टाकलं आहे 2-3 चमचे आणि त्यामध्ये गव्हाचा चीक आहे ना तो गरम करते. संध्याने मला आहे ना सकाळचा चीक होता गव्हाचा कुरडईचा, तर तो दिला तिच्या नणंदबाईंना, तिने काढून ठेवलेला होता ना त्यांना पण दिला आणि मला पण थोडासा आणला मी. आमच्या घरामध्ये जास्त गोड कोणाला आवडत नाही, मलाच आवडतं थोडंफार. गव्हाचा चीक खाणं पण चांगलं असतं, पौष्टिक असतो तो, तर मिस्टरांना पण आवडतो. मग आमच्या दोघांसाठी गरम करते. 15-20 मिनटं छान असा गरम करत राहिला ना तर त्याला आपोआप तूप सुटतं आणि खायला खरंच खूप टेस्टी झालेला होता. तुम्हालाही बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना. चला आता बटाट्याची भाजी पण मस्त झालेली होती.
पुढे सर्वजण आता आम्ही हॉलमध्ये जेवायला बसलेलो आहे. राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दोघांना पण जेवायला वाढलं मी आणि माझ्यासाठी पण ताटं बनवलेलं होतं. मी पण जेवण करते, या तुम्ही पण जेवायला माझ्यासोबत. आता रात्रीचे 12:30 वाजले, 10 मिनटं आमचं घड्याळ पुढे आहे आणि माझा व्हिडिओ पण एडिट करून झाला. मला पण खूप झोप लागलेली आहे, माझे डोळे बघा. चला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, 6:30-7लाच संध्याच्या घरी जायचं आहे. तर मी आता झोपते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.